शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत ऊस पिकामध्ये पानं वाळायलेले आहेत असं बरंचसं शेतकरी फोटो पाठवत आहेत. त्याचं प्रमुख कारण बघा, आता एकाच ठिकाणी बघा तीन तीन किडे जे आहेत ते इथं आपल्याला दिसत आहेत. तर हे कीटक जे दिसत आहेत ना, तर हे पायरिलाचे कीटक आहेत आणि पानाच्या खालच्या साईडला राहून जसं आता आपण हे पाहतोय, तर ही सुद्धा पायरिलाचे जे आहे ते निम्फल अवस्था आपण त्याला म्हणू, तर पिला अवस्था आपण त्याला म्हणू. आणि प्रौढ कसा दिसतो तर ह्या का ह्या अशा पद्धतीचा हा प्रौढ पानाच्या खाली असतो. आणि ह्याची जी काही <clears throat> पिला अवस्था असते ती थोडीशी घातक असते, कारण की सतत रसशोषण करत असते. आणि हे प्रौढ पण आता आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते दिसायला चालू झालेले आहे. जसं इथं आपण हा प्रौढ पाहतोय, तर ह्याच्यामध्ये ह्याचं मिलन जे आहे ते नराचं मादीचं मिलन होऊन पांढऱ्या म्हणजे थोडंसं असं म्हणजे पांढुरके आणि थोडेसे एकदम नकळत थोडेसे असे पोपटे असे अंडे असतात पानाच्या खाली आणि त्याच्यावर कापसासारखी ग्रोथ असे हे अंडे असतात. तर ते अंडे आपण काढून नष्ट करणं हा एक महत्त्वाचा विषय ह्याच्यामध्ये, ह्याचं व्यवस्थापन करण्यासाठी. आणि ही जी काही निम्फल अवस्था आहे किंवा ही जी काही प्रौढ अवस्था आहे, तर ते हे करण्यासाठी गॅस पॉयझन जे आहे ते आपण वापरणं गरजेचं आहे. आता शिफारस जर पाहायला गेली तर क्लोरोपायरिफॉस हे जे कीटकनाशक आहे तर त्याची शिफारस आहे, त्याचा आपण वापर करू शकतो आणि त्या माध्यमातून जे आहे ते ह्या किडीचं बंदोबस्त आपण करणं गरजेचं आहे. आणि ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी आपण करू शकतो. ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी करत असताना 10 लिटरच्या त्या ड्रोनच्या टाकीमध्ये आपण जर एक 200 ते 250 मिली जर आपण हे क्लोरोपायरिफॉस घेतलं तर निश्चित ह्या किडीचा बंदोबस्त जो आहे तो मदत होईल. हमला नावानं पण कीटकनाशक आहे, त्याच्यामध्ये सायपरमेथ्रिन हा एक्स्ट्रा घटक आहे जो नॉकडाऊन इफेक्टवाला आहे, तर तो पण आपण तिथं जे आहे ते म्हणजे शेतकरी प्रेफर करताय आणि त्याचा रिझल्ट शेतकऱ्याला प्राप्त झालेला आहे. तर आपण ह्या पद्धतीनं जे आहे ते ह्या किडीचा बंदोबस्त करावा. जर केला नाही तर पानं जे आहे ते कडनं सगळे वाळून जातात आणि पुन्हा आपल्या ऊस पिकाचं नुकसान होत आहे.